ठीक आहे, व्हायब्रेशन अपग्रेड करायचे कसे, त्याचे तीन एक बेसिक काही नियम आहेत, बरेच नियम आहेत, त्यातले तीन मार्ग आहेत, त्या थ्रू आपण व्हायब्रेशन अपग्रेड करू शकतो. काय आहेत ते तीन नियम? पहिला नियम आहे की व्हायब्रेशन अपग्रेड करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसतोय, तर तो आहे ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड. म्हणजे आपण आपल्या मनात आपल्या आयुष्यात जे काय आहे पहिल्यांदा त्याच्याबद्दल ग्रॅटिट्यूड फील करा. कसं आहे, ग्रॅटिट्यूड का फील करायचं लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूड फील करता तर तुमचे व्हायब्रेशन जे आहे ते पॉझिटिव्ह, विचार पॉझिटिव्ह झाले, फिलिंग पण पॉझिटिव्ह होतात, लक्षात घ्या. व्हायब्रेशन पॉझिटिव्ह, येस माझ्याकडे खूप छान आहे, तुम्ही खुश राहायला लागतात, आनंदी राहायला लागतात, म्हणजे काय तुमचे व्हायब्रेशन अपग्रेड व्हायला लागतात आणि अपग्रेडेड व्हायब्रेशन तुमचे पॉझिटिव्ह कर्म तशा पद्धतीच्या आणखी जीवनात घटना अट्रॅक्ट व्हायला लागतात, लक्षात घ्या. त्यामुळे ग्रॅटिट्यूड खूप महत्वाचं आहे. त्यामुळं बऱ्याचदा म्हटलं जातं की जिसके पास कम है उससे वो भी छीन लिया जाता है, जिसके पास है उसे और दिया जाता है. म्हणजे काय तेच आहे, ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड. ग्रॅटिट्यूड असणं गरजेचं आहे आणि ग्रॅटिट्यूड आपण नक्की करू शकतो. आपण जिवंत आहोत, आपल्याला आपण जर आपण ऑक्सिजन मोजलं, आपल्याला कितीतरी करोड रुपयाचं आपण ऑक्सिजनच घेतो आयुष्यभर जर बघितलं, ते आपल्याला फुकट मिळतंय, त्याबद्दल खरंच आपण नेचरला किती ग्रॅटिट्यूड देतोय. ग्रॅटिट्यूड खूप गोष्टींबद्दल आपण देऊ शकतो. आपल्या आयुष्यात जे काही घटना घडतात त्याबद्दल दररोज आयुष्यातले आपल्याला काय करायचंय, सकाळपासून रात्रीपर्यंत, रात्री झोपताना बघायचं की आज दिवसभरात माझ्या आयुष्यात अशा काय घटना घडल्या की ज्यामुळं मला ग्रॅटिट्यूड, खरंच पॉझिटिव्ह काय घटना घडल्या, तीन घटना मनातल्या मनात स्वतःला सांगा आणि स्वतःच्या स्वतः मनामध्ये त्याला धन्यवाद द्या. त्या व्यक्तीला असू शकतं किंवा तुम्ही जे काय एखादे ऍक्शन घेतले त्याला असू शकतं, कशाला असू शकतं, मनातल्या मनात ना धन्यवाद देणं गरजेचं आहे. ग्रॅटिट्यूड फील करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. सुरुवातीला जर काही जण असं म्हणतात की नाही मला फील येत नाही म्हणतात, फील येत नाही, ठीक आहे, तुम्ही बोलत राहा बोलत राहा, हळूहळू फील तयार होईल, लक्षात घ्या. त्यानंतर आपण बघतोय दुसरं नियम आहे लिव्ह इन प्रेझेंट. कारण की हे बघा, पास्ट जे आहे ते आपल्या काय म्हणतात भूतकाळ म्हणजे मेमरीमध्ये आहे आणि फ्युचर जे आहे ते आपल्या कल्पनेत आहे. जे खरं लाईफ आहे ते आता प्रेझेंटमध्ये, आता या क्षणाला तुम्ही हा सेमिनार अटेंड करताय, तीन नियम समजून घेताय, तुमचे व्हायब्रेशन अपडेट करायचे. एक तर ग्रॅटिट्यूड पाहिजे, दुसरं प्रेझेंटमध्ये राहता आलं पाहिजे, प्रेझेंटमध्ये या क्षणाला राहून, कारण की तुम्ही व्हायब्रेशन कधी अपग्रेड करणार, आत्ता या क्षणाला, उद्या नाही करणार आहे, आत्ता या क्षणाला करताय, लक्षात घ्या. Live in present. त्यानंतर काय तिसरं महत्वाचं आहे की think what is in your control. खूप महत्वाचं आहे की माझ्या कंट्रोलमध्ये काय आहे त्याचा विचार करणं गरजेचं आहे. जे कंट्रोलमध्ये नाही त्याचा विचार करत राहिलं तर एन्झायटी येते, लक्षात घ्या. येस, काय म्हणतोय, असं का म्हणतोय लक्षात घ्या, कारण की मी जे म्हणतोय की कर्म करत राहणं, कर्म करणं आपल्या हातात आहे, लक्षात घ्या. त्याचं फळ किती मिळेल, कमी मिळेल, जास्त मिळेल, थोडंच मिळेल किंवा नाहीच मिळणार, हे खरंच आपल्या हातात नाही आहे. आपण कंटिन्युअसली कर्म करत राहणं गरजेचं आहे, ते करणं आपल्या हातात आहे, रिझल्ट आपल्या हातात नाही. जेव्हा तुम्ही रिझल्टला कंट्रोल करायला जाता, माझ्या आयुष्यात हे का नाही झालं, त्याला कंट्रोल करायला जाता, तेव्हा एन्झायटी यायला लागते, जेव्हा स्ट्रेस यायला लागतो, टेन्शन यायला लागतं. मग जेव्हा एन्झायटी येते, स्ट्रेस येतो, टेन्शन येतो, तेव्हा तुमचे व्हायब्रेशन डाऊन व्हायला लागतात, लक्षात घ्या.
त्यामुळं think what is in your control. कसं आहे, आपण आपले विचार आपण थोडेफार प्रयत्न केला कंट्रोल करू शकतो. बऱ्याचदा काय आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना कंट्रोल करायला जातो, तर ते आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे, लक्षात घ्या. कोणीच कुणाला कंट्रोल नाही करू शकत. एक लक्षात घ्या, आपण आपल्या स्वतःला, स्वतःच्या विचारांना स्वतःलाच कंट्रोल करण्यासाठी किती मेहनत करावं लागते विचार करा, आणि आजूबाजूच्या लोकांना कसं कंट्रोल करणार आपण, राईट? त्यामुळं एक लक्षात घ्या की आपल्या कंट्रोलमध्ये ज्या गोष्टी आहेत ते विचार करण्यात, तेच या गोष्टीचा विचार करायचा. हा, मी माझं काम अजून चांगल्या पद्धतीने कसं करू शकतो ते विचार करा, कंट्रोल करा. येस, तर तीन नियम आपण नक्की फॉलो करा, आपले व्हायब्रेशन सगळ्यांचे अपग्रेड व्हायला मदत होईल. तर आता हे व्हायब्रेशन आपण बघतोय की कसं आहे, कितीही आता व्हायब्रेशन अपग्रेड होण्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे लक्षात घ्या, की अपग्रेड होण्यामध्ये बऱ्याचदा प्रॉब्लेम काय येतोय की आतमध्ये निगेटिव्ह असतं आणि बाहेरून तुम्ही पॉझिटिव्ह विचार करायला लागला तर अपग्रेड होत नाहीत व्हायब्रेशन. तात्पुरतं तुम्हाला छान पण वाटेल, पण ते टेम्पररी आहे, लक्षात घ्या. Sun is always shine behind the black cloud. म्हणजे तुमच्या आतमध्ये कितीही स्ट्रेस राहू दे, एन्झायटी राहू दे, कितीही निगेटिव्हिटी राहू दे, पण तुम्हाला जर त्यातनं बाहेर यायची इच्छा आहे तर तिथं सन आहे, म्हणजे तिथं प्रकाश आहे, तिथं होप आहे, लक्षात. त्यामुळे तिथनं तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे तुम्हाला जर त्यातनं खरंच बाहेर यायचं असेल. त्यामुळे म्हटलं की पॉझिटिव्ह थिंकिंग खूप छान काम करते, पण काही जणांच्या बाबतीत पॉझिटिव्ह थिंकिंग काम करत नाही. असं का होतं? काही जण म्हणतात की अरे काय पॉझिटिव्ह थिंकिंग वगैरे काय लावला असं म्हणतात. कारण काय आहे की ते म्हणतात की नाही हे काम करत नाही, असं काही जणांचं म्हणणं आहे की मी विचार केलं तात्पुरतं बरं वाटतंय, नंतर नाही वाटत, नाही परत आहे तसंच आहे. मी याच्यावर खास एक व्हिडिओ पण बनवला स्पेशली, ते पॉझिटिव्ह थिंकिंग का काम करत नाही. कसं एक लक्षात घ्या की <clears throat> तुमच्या आतमध्ये ऑलरेडी एक त्रासाची, दुःखाची एक निगेटिव्ह भावना आहे ऑलरेडी, आणि तुम्ही पॉझिटिव्ह विचार करताय बाहेरून, तुम्ही नाही फसू शकत, लक्षात घ्या. तुम्ही कुणालाच नाही फसू शकत, तुम्ही अख्ख्या जगाला, इतर लोकांना फसू शकाल, पण नेचरला नाही फसू शकत तुम्ही कितीही केला तरी. तर आतून निगेटिव्ह भावना आहे आणि वरून तुम्ही पॉझिटिव्ह विचार करताय, तर ते थोडक्यात ते तेवढं काम नाही करणार. कारण की पॉझिटिव्ह विचार काय, तुमचे विचार पॉझिटिव्ह आहेत पण भावना निगेटिव्ह आहे. भावना कधीही स्ट्रॉंग असते, लक्षात घ्या. त्यामुळे मी म्हणतोय की माझं स्पष्ट मत आहे की भावना पॉझिटिव्ह होणं गरजेचं आहे. आपल्याला सेल्फ डेव्हलपमेंट इंडस्ट्रीमध्ये बऱ्याचदा असं सांगण्यात आलंय की निगेटिव्हकडे दुर्लक्ष करा आणि पॉझिटिव्हकडे फोकस करा. ऑब्व्हियसली ॲग्री, मी 100% मान्य आहे, निगेटिव्हकडे दुर्लक्ष करायचं आणि पॉझिटिव्हकडे फोकस करायचं. पण प्रत्येकाच्या आयुष्यात अशा बऱ्याच काही गोष्टी असतात की बऱ्याच काही निगेटिव्ह गोष्टी असतात की ज्याकडे आपण दुर्लक्ष नाही करू शकत. म्हणजे जेव्हा तुम्ही दुर्लक्ष करताय आणि पॉझिटिव्हकडे लक्ष देताय, ते म्हणजे काय, तुम्ही दुर्लक्ष म्हणजे दुर्लक्ष करणं याचा अर्थ असा नव्हे तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करताय, त्याबद्दल बोलत नाही, पण मनामध्ये त्या निगेटिव्ह फिलिंग तशाच आहेत, याचा अर्थ तुम्ही जर दुर्लक्षित नाही झालेला. हे बघा, मी म्हणतो की ज्या निगेटिव्ह गोष्टींकडे तुम्ही सहजतेने दुर्लक्ष करू शकता बिंदास करा, चांगली गोष्ट आहे, खूप चांगलं स्किल आहे ते. पण बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष नाही करू शकत. म्हणजे केलात तर ते नंतर काय होईल की ते तुम्ही सप्रेस करा, मनामध्ये दाबाल त्या गोष्टी, तर ते सप्रेशन ऑटोमॅटिकली नंतर जोरात अजून बाहेर येईल, लक्षात घ्या. एखाद्या व्यक्तीबद्दल राग आहे आणि तो म्हणताय की नाही मी राग कंट्रोल करतो, मी त्याकडे दुर्लक्ष करतो, मला त्याचा राग येतोय, आणि दुर्लक्ष म्हणताय तो राग काय करताय, तुम्ही सप्रेस करताय, सप्रेस करताय, सप्रेस करताय, अजून एखाद्या गोष्टीचा राग आला त्या व्यक्तीचा, सप्रेस करताय, सप्रेस करताय, काय व्हायला लागतं, सप्रेशन सप्रेशन व्हायला लागतं, एक ना एक दिवस ते बाहेर येतं, लक्षात घ्या. बाहेर नाही आलं तर काय होईल की ते तुमच्या फिजिकल बॉडीवर डॅमेज करायला लागेल, लक्षात घ्या. तर त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की त्याला फेस करणं गरजेचं आहे, त्याला बाहेर काढणं गरजेचं आहे. काही टूल्स टेक्निक अशा आहेत, EFT आहे, इमोशनल फ्रीडम टेक्निक म्हणून, की ज्याच्याबद्दल मी आता सांगणार आहे, की त्याच्या माध्यमातून तुमच्या आतमध्ये जे काही निगेटिव्ह इमोशन आहेत त्याला तुम्ही रिलीज करू शकता. जे भीती आहे, राग आहे, टेन्शन आहे, जेव्हा तुम्ही निगेटिव्ह रिलीज करता इझिली तुम्ही फोकस करू शकता, इझिली तुम्ही पॉझिटिव्ह राहू शकता. आता पॉझिटिव्ह राहायला प्रॉब्लेम काय येत आहे की पास्टमध्ये एखाद्या गोष्टीचं एखादं काम तुम्ही म्हणा किंवा काही जे काही तुम्ही प्रयत्न केले खूप मेहनत त्याच्यासाठी, पण त्यात फेल्युअर आलाय. आता जेव्हा नेक्स्ट टाइम परत एकदा तेच करायची वेळ येते तर ते पास्टची रेकॉर्डिंग असते, अरे मी ते केलं होतं, मी त्यात फेल झालो होतो. तर तेवढ्या उत्साहानं म्हणा किंवा मनामध्ये त्या गोष्टीबद्दल डाऊट असतो, संशय असतो, मग बिलीफ नसतो. जसं की आपण म्हटलं ask, believe, action and receive, तर त्यात बिलीफच होत नाही, लक्षात घ्या. मग ते पहिल्यांदा निगेटिव्ह काढणं गरजेचं आहे. माझं असं स्पष्ट मत आहे, लक्षात घ्या. सपोज एक एक्झाम्पल देतो, तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही तुमच्या घरामध्ये बसलेला आहात आणि तुम्ही बसलाय, खुर्चीवर बसलाय आणि तुम्ही बघताय की समोर फरशीवर मेलेले उंदीर पडलेले आहेत दोन आणि अजून काही कचरा पडलेला. तुम्हाला फ्रेश वाटेल का? नाही वाटणार फ्रेश. मग तुम्ही काय केला की बाहेर गेलात मार्केटमध्ये आणि लक्झरियस सोफा सेट आणला आणि लक्झरियस सोफा सेट ठेवला, पण ते मेलेले उंदीर तसेच पडून आहेत तिथं. फ्रेश वाटेल का? नाही वाटणार, लक्षात घ्या. तर का तुम्ही काय म्हणाल, मी फरशीवर बसायला तयार आहे पण ते कचरा साफ पाहिजे, मला घर स्वच्छ चालेल. तर ते मेलेलं उंदीर म्हणजेच काय, तुमच्या मनात असणारे निगेटिव्ह इमोशन्स आहेत, लक्षात घ्या. एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल जे काय असेल, जे ते काय करतात माहिती का, तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या घडणाऱ्या घटना आहेत, तर जिथं 10 ऍक्शन घेतल्यानंतर तुम्हाला सक्सेस मिळणार आहे, तर तिथं तुम्हाला 20 ऍक्शन, 30 ऍक्शन घ्यावं लागतात, कर्म जास्त करावं लागते, मग नंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळत आहे. सहजासहजी नाही मिळत, लक्षात घ्या. जर तुमच्या आत ते निगेटिव्हिटी क्लेन्झिंग झाली, तुमची बॉडी जर फ्री फ्लो झाली, तर तुम्ही इझिली फोकस करू शकाल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काय मॅनिफेस्ट करायचं आहे ते सहजतेने लवकर मॅनिफेस्ट करू शकाल. आता बऱ्याचदा काय होतंय की पॉझिटिव्ह थिंकिंग करता छान पण वाटतंय, लक्षात घ्या, पण ते तात्पुरतं असतं. म्हणजे थोडक्यात काय की सपोज समोर मेलेलं उंदीर पडलेलं आहे आणि तुम्ही काय केलं की छान वाटत नाही म्हणून काय केलं की एक चला एक त्याच्यावर एक टॉवेल टाकलं, टॉवेल टाकल्या टाकल्या तात्पुरतं बरं वाटेल, हा, पण ते वास येणार नंतर, परत नंतर अजून एक टाकलं, वास येणार, अजून एक टाकलं, पॉझिटिव्ह थिंकिंग करत राहिला करत राहिला, पण खाली घाण आहेच ना तसं.
त्याला सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. माझं काय म्हणणं आहे की त्याला साफसफाई करणं गरजेचं आहे. ती साफसफाई कशी करायची? ती साफसफाई केलं तर तुमची व्हायब्रेशन अपग्रेड व्हायला अडथळा काय येणार नाही. तर व्हायब्रेशन अपग्रेड करायला सगळ्यांना माहितीच आहे ना व्हायब्रेशन अपग्रेड कसं करायचं. मनात पॉझिटिव्ह इंटेन्शन ठेवायचं आहे आणि पॉझिटिव्ह कर्म करायचं आहे. पण का करू शकत नाहीये? कारण की ह्या जे निगेटिव्ह गोष्टी आहेत हे आपल्याला त्या पाठीमागं ओढतात, लक्षात घ्या. तर आपण बघूया की कशा पद्धतीने त्या गोष्टी होत असतात. तर आपण बघितलं की काही जणांच्या बाबतीत पॉझिटिव्ह थिंकिंग का काम करत नाही, आपण ते पाहिलं. म्हणजे असं होतं की असं समजा की तुमच्या घरापासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर एक मंदिर आहे समजा, तुम्ही त्या मंदिरला चाललाय, तुम्हाला चालत जायचं म्हटलं तर त्या मंदिरला 5 मिनिटे लागतात, मोजून 5 मिनिटे लागतात चालत जायचं म्हटलं. आणि समजा तुमच्या हातामध्ये काय केलं की 2 बॅगा दिल्या, 10-10 किलोच्या 2 बॅगा दिल्या आणि म्हटलं की चला जावा. 10-10 किलोच्या हातात दोन्ही हातात 2 बॅग, पाठीमागे एक 10 किलोची सॅक दिली तुम्हाला, म्हणजे असं टोटल 30 किलो दिलं. तुम्ही हवं तर ठेवत ठेवत जाऊ शकता. किती वेळ लागेल? 5च मिनिट लागेल का जास्त वेळ लागेल? ऑब्व्हियसली थोडा जास्त वेळ लागेल. म्हणजे जिथं 5 मिनिट लागणार होते तिथं काही जण म्हणतील मला 10 मिनिट लागतील, काही जण म्हणतील 15 मिनिट लागतील ठेवत ठेवत जायला. वजन आहे. म्हणजे थोडक्यात त्या ह्या निगेटिव्ह गोष्टींचं जे टेन्शनचं, स्ट्रेसचं हे ओझं घेऊन जे तुम्ही जाताय लक्षात घ्या, तर तुम्ही पोहोचणार तिथं, पण वेळ लागणार. म्हणजे जे एम तुम्हाला 5 वर्षात अचीव्ह करायचं आहे त्याला 10 वर्ष लागणार, 15 वर्ष लागणार, होणार पण वेळ लागणार, लक्षात घ्या. मेहनत जास्त करावं लागणार, कष्ट जास्त करावं लागणार आणि तुम्हाला वाटेल की अरे मी एवढं करतोय का येत नाहीये, मग तिथं परत अजून डिप्रेस होणार, लक्षात घ्या. तर त्यापेक्षा त्या निगेटिव्ह गोष्टींना बाहेर काढणं गरजेचं आहे. ते कसं काढायचं, तर त्यासाठीच आपण एक कोर्स घेतोय. कसं आहे काय आहे मी तुम्हाला सांगतो. तर यामध्ये आपण बऱ्याच काही मानसिक ताणतणाव, फोबिया, अनावश्यक भीती जी असते, मृत्यूची भीती, एखाद्या व्यक्तीची, लोकांची भीती, भूतकाळातील दुःखद आठवणींचा प्रभाव कमी करणं गरजेचं आहे, आत्मविश्वास वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण काही ऑनलाईन कोर्सेस घेतो, पर्सनल कोचिंग असते. तर त्याच्यातच एक पार्ट आहे की आपण एक EFT, इमोशनल फ्रीडम टेक्निकचा एक वर्कशॉप घेतोय. म्हणजे भीती आहे, राग आहे, चिंता आहे, तणाव, दुःख, नकारात्मक विचार आहे, त्याबद्दल आहे. तर बरेच लोक असे आहेत की नंतर मला फोन करतात की येस की ते सगळ्यांसमोर बरेच काही गोष्टी, त्यांच्या पर्सनल गोष्टी विचारू शकत नाही. ठीक आहे, it's okay. तर तुम्ही सगळ्यांसमोर नाही बोलू शकत असाल, पर्सनली कॉल करा, त्या पद्धतीने आपण बोलूया. आणि ज्यांना पर्सनल EFT चे सेशन हवेत नक्कीच तुम्ही पर्सनल EFT चे सेशन घ्या. वाटतं येस, हिबारे सर म्हणतायत very nice sir ji, thank you so much, thank you sir. Yes Jyoti madam hand raise केला, येस बोला मॅडम.
सॉरी सर, मला ना आज थोडासा अटेंड नाही करता आला. आता मी शेवट शेवटचं पाहिलंय. पण येस, ऑब्व्हियसली मला हे करायचंय.
ओके.
जसं आपलं डिस्कशन झालं होतं गेल्या वेळेला, तर मी तुम्हाला कॉल करेन.
ओके, तुम्ही कुठून ज्योती मॅडम, म्हणजे कोणते 2-3 ज्योती मॅडम आहेत म्हणून
ज्योती ज्योती पवार, हा ज्योती पवार, मुंबई घाटकोपर.
मुंबईचे ना? हा ओके ओके, ठीक आहे, करेक्ट करेक्ट, नक्की फोन करा मला.
Yes, sure.
हा, नमस्कार सर, बोला.
नमस्ते. खूप दिवसांनी भेट झाली आपली. मी हां, ओळखलं असेल ना तुला?
नमस्कार नमस्कार सर. ओ हो, येस सर. तुम्ही कुठे कॉलेजमध्ये प्रोफेसर आहात ना सर?
Thank you sir.
हा.
नाही, क्लर्क आहे.
हा, okay okay okay.
retire झालो आता बुर्ला कॉलेजमध्ये.
Yes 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 yes.
तर आपला सेशन खूप दिवसांनी म्हणजे माझं नशिबाने आज मिळालं तुम्हाला. खूप दिवसांनी तुम्हाला अटेंड करायचं होतं, पण आज योगायोग झालेला आहे.
Okay
एवढं महत्त्व सगळं सांगितलंय, पण सगळं कळतंय पण वळत नाही. हे कशासाठी, कशामुळे होतंय सगळं?
okay.
सगळं पूर्ण कळतंय, पूर्ण ज्ञान असतं सगळं. पण आपलं सगळं आपलं म्हणजे जे अचीव करते होत नाही ते.
हम्म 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 हम्म
कशामुळे, कुठल्या कमतरतेमुळे होत नाही. काय आपलं कर्म असं आहे. यात कुठलं आपलं मागील कर्म म्हणजे काय असं म्हणतात ना.
हम्म. तुम्ही स्पेशली कशाबद्दल, म्हणजे आर्थिक बाबत बोलताय का रिलेशनशिप बद्दल बोलताय?
सगळ्याबद्दल, आर्थिक रिलेशन सगळ्याबद्दल, पूर्ण overall life.
sir Sir generalise clarity नसते, तुम्ही स्पेसिफिक प्रश्न विचारा, मी स्पेसिफिक उत्तर देईन तुम्हाला.
अच्छा. लाईफमध्ये जे काही अडचण येतात ना, है ना, काय पण आपण कुठल्या पण गोष्ट आपण विचार करतो, चांगलं होण्या पटकन चांगलं होण्यासाठी करतात, पण चांगलं करण्यासाठी पण चांगलं काम करतो, पण ते मिळताना आपल्याला ते तेवढं मिळत नाही.
हा, म्हणजे पैशाच्या बाबतीत म्हणते, कशाच्या बाबतीत म्हणताय? रिलेशनशिपच्या बाबतीत? हा. हम्म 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 हम्म.
आपल्यापेक्षा कमी कमतरते असलेले म्हणजे जे अचीव जे लोक कमी असतात ना त्यांना चांगलं मिळतंय. आपण चांगलं मेहनत करू पण कमी मिळते. असं काय कर्म असतं का?
हो सर, आता आलं लक्षात सर, आता आलं लक्षात सर तुमचा प्रश्न मला, की सर इम्पॉर्टंट काय माहिती का, एक लक्षात घ्या, तुम्ही कर्म करताय, फक्त कर्म महत्वाचं नाहीये.
भाग्य असतं कर्म. हां.
जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं, कर्म डेफिनेटली महत्वाचं आहे, मेहनत तर पाहिजेच पाहिजे, मेहनत हा कंपल्सरी रूल आहे. पण मेहनत सोबत तुमचे इंटेन्शन काय आहेत, तुम्ही कुठल्या भावनेनं कर्म करताय, तुम्ही पॉझिटिव्ह भावनेनं करताय का संशयाच्या भावनेतनं करताय, अरे मी कर्म करतोय पण मला मिळेल का नाही, दुसऱ्या लोकांनाच मिळत असतं, कुठल्या भावनेतनं तुम्ही कर्म करताय, ती भावना महत्वाची आहे, लक्षात घ्या. तुम्ही कुठलंही काम करताय, भावना खूप मॅटर करते, लक्षात घ्या. कारण की मी सुरुवातीलाच म्हटलं की एक व्यक्ती 8 तास मेहनत करतो, तो महिन्याला 20,000 कमवतो.
हां.
दुसरा व्यक्ती 8 तासच मेहनत करतो, 50,000 मिळवतो. तिसरा व्यक्ती 8 तासच मेहनत करतो, 1 लाख रुपये मिळवतो. का फरक आहे? सगळेजण 8 तासच मेहनत करतात, प्रत्येकाचे इंटेन्शन वेगळे आहेत, लक्षात घ्या. प्रत्येकाचे स्किल सेट वेगळे आहेत, त्यामुळे कुठल्या भावनेतनं करतोय लक्षात घ्या, ती भावना मॅटर करते, लक्षात घ्या. अदानी आपण बघतो ते पण हा
आणि आता लक फॅक्टर लक फॅक्टर काय म्हणजे का?
लक म्हणू शकता सर, पण मी म्हणेन की हे बघ, हा.
म्हणजे नशिबात अंबानी बघा, ते पेट्रोल पंपमध्ये काम करता करता एवढं मोठं आलं. कसं म्हणजे आपण लहानपणी एवढं करतो केलं नाही. म्हणजे कुठलं तरी आपला पूर्व पुण्याई का असतंय असं माझं एक अंधश्रद्धा म्हणू शकत नाही पण.
हम्म, हम्म. बरोबर आहे सर, तुम्ही म्हणताय. कसं असतंय की एक लक्षात घ्या की लक जे एखादी गोष्ट आपल्याला, एखाद्या गोष्टीचे जर आपल्याला नियम नाही समजले की एखाद्या गोष्टीत आपल्या आयुष्यात का आली, भले पॉझिटिव्ह का असणार तर ती का आली, जर आपल्याला नाही समजलं तर आपण डायरेक्टली बोलू लागतो तो लकी आहे.
बरोबर. हां.
हा, त्याचे नियम जर नाही समजले तर आपण त्याला लक लक म्हणून टाकतो आपण, बाकी काही नाही. तर कसं आहे माहिती का की प्रत्येक गोष्टीचे नियम आहेत, कुठलीही गोष्ट उगीच होत नाही, लक्षात घ्या. प्रत्येकाचे पॉझिटिव्ह इंटेन्शन असतात, पॉझिटिव्ह कर्म असतात. आता जसं की तुमच्या मनात आहे की अरे दुसरा व्यक्ती तो एवढा चांगला नाही, माझ्यापेक्षा कमी स्किल सेट आहे, कमी मेहनत करतो, तरी पण त्याला काय मिळतं काय?
Thank you sir. हां. हो.
एक लक्षात घ्या, तुमच्या मनात निगेटिव्ह आहे. बघा, आजूबाजूच्याला काय मिळतंय त्यापेक्षा काय मला काय पाहिजे त्याचा जास्त विचार करणं गरजेचं आहे. मला माझ्या आयुष्यात मी इथं आहे, मला मी इथून इथं कधी जाऊ, कारण की तुमच्या आतमध्ये जे काय निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी जर आपण काढून टाकली तर इझिली पुढे जाऊ शकता.
तर आणखीन एक सर, आणखीन एक फॅक्टर पण मॅटर करतं की तुमचं सराउंडिंग, तुम्ही काय फॉलो करता.
Yes madam. राईट, करेक्ट, एकदम बरोबर.
तुमचं डायरेक्शन राईट असायला पाहिजे.
Yes. Shivaji sir, जसं की तुम्हाला बघताय की हा, <laughs> शुअर शुअर, नक्की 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 या सर.
Sir, thank you sir. Thank you. तुम्हाला मी वैयक्तिक भेटतो एक दोन 4-5 दिवसात. खूप दिवस झाला भेटायचं. Thank you साहेब, आभारी आहे. एकदम चांगलं सेशन झालं, मला आवडलं sir. Thank you.
Yes sir, नक्की नक्की नक्की.
Okay.
तर मी तुमचं YouTubeवर सगळं सेशन बघते मी, मला फार आवडतं.
असेल. हो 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 मी
तुमचं नॉलेज डिलिव्हर करण्याची एक खूप छान तुमच्याकडे कला आहे. खूप सुंदर पद्धतीने तुम्ही समजून सांगता आणि I think की मी गेले 4 महिन्यापासून मी तुम्हाला सांगितलं मी करते करते एनरोल, पण थोडंसं माझं कामाचं प्रेशर असल्यामुळे माझं राहून गेलं.
<laughs>
So yes, definitely या महिन्यामध्ये मी करणारच आहे.
okay okay, शुअर शुअर, नक्की नक्की.
Yes, thank you, thank you so much.
Okay, thank you, thank you madam.